एसआरएच्या च्या विरोधात वंचित बहुजन आघाडीचा धडक मोर्चा सरकारने मान्य केल्या मागण्या मोर्चा काढला मोर्चा दरम्यान नागरिकांच्या विविध समस्या आणि एसआरए प्रकल्पातील अनियमितता या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली या मोर्चाचा मोठा प्रतिसाद पाहता सरकार व एसआरए प्रशासनाने तातडीने वंचित भोजन आघाडीच्या प्रमुख मागण्या मान्य केल्याची माहिती समोर आली आहे मोर्चात मोठ्या संख्येने कार्यकर्ते महिला आणि स्थानिक नागरिक सहभागी झाले होते वंचित आघाडीने स्पष्ट केले की सामान्य जनता आणि झोपडपट्टीतील रहिवाशांच्या हक्कांसाठी लढा असाच सुरू राहील या आंदोलनामुळे पिंपरी चिंचवड परिसरात वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती तथापि पोलिसांनी योग्य ती व्यवस्था करून परिस्थिती नियंत्रणात ठेवली ब्युरो रिपोर्ट इंडिया न्यूज वन मराठी अभ्यास आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी केल्याच्या नंतर प्रशासनाला त्या मान्य केलेल्या आहेत ज्या मागण्या एसआरएला मान्य करता येणार नाही करत तर महायुती सरकार जी असेल त्यांना मागण्या मान्य केल्याशिवाय या ठिकाणी पर्याय नाही जर नाही केला तर सत्तेतून खाली उतरण्याची ताकद फक्त बाळासाहेब आंबेडकरांमध्ये आहे या ठिकाणी त्यानंतर आदरणीय युनिव्हर्सिटी नंतर हे संबोधित करतो आदरणीय डॉक्टर नील नी जाधव हे या ठिकाणी संबोधित करतील आजचा हा आपला सभा जे ऐतिहासिक सभा आहे ज्या अनेक वर्ष पूर्ण प्रकल्प आदरणीय आणि आज साहेबांनी तो विषय आज वेळ आला आणि बाळासाहेब आंबेडकरांनी तो आज आपल्याला दाखवून दिला की वंचित बहुजन नागरिक शिवाय नाही आणि म्हणून वंचित बहुजन शिवाय आपल्याला या सत्ताधारी राग मारून रस्त्यावर टाकायचंय आणि वंचित बहुजन सत्ता आणायचा म्हणून आज बाळासाहेब आपणच्या पाठीशी राहून आपण साहेबांच्या ताऱ्यांचं स्वागत करून एवढं तो दृष्टीकडून थांबतो का वंचित चॅमचा बचित

मुंबई मध्ये पत्रकार होत्या एमर्जन्सी मध्ये त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली याचिकेची मागणी होती जे सोपटपट्टी धारक आहेत फुटपाथ धारक आहेत सगळ्या खाली बसा नळावरती भांडण पाहिजे पडबड पडपण पडबड चालली झोपटपट्टी धारक जो आहे उत्पाद धारक जो आहे त्याला अक्काच घर मिळालं पाहिजे सुप्रीम कोर्टामधली याचिका त्यांनी दाखल केली आणि सुप्रीम कोर्टाने निकाल दिला की घटनेने प्रत्येकाला छप्पल असला पाहिजे असा अधिकार दिलेला आहे आणि त्यातून ही योजना सुरुवात झाली पण ज्याला तुम्ही सत्तेवरती बसवलंय तो काँग्रेस सोडला असेल किंवा आताच असणार देवेंद्र फडणवीस असेल सोराला बसवलंय हे आपण लक्षात घ्या सोलाय हे आपण लक्षात घ्या जी काही योजना झाला झाली जिथे जिथे असण्यात आलं दोन भाग आपल्याला दिसतोय एक भाग एकशे सात फूट किंवा तीनशे सत्तर फूट आपल्याला दिसतात पण असं पाहिलं तर तिथे ज्याच्या पाच पाच हजार स्क्वेअर फुटाचा फ्लॅट हे लक्षात घ्या आणि बाजार भावाने विकल्या जातात तुमचा नारायणपणा आहे इलेक्शन मध्ये येणारा महात्मा गांधी तिथून दारू निवटन यांच्यामुळे पाचशे स्क्वेअर फुटांच्या घराला तुम्ही मुकला कायशे असताना परिस्थिती जो आता तुम्ही आज दुसरं कोणी नाही लढल्या न लढतात लढता न लढतात पण तुम्ही स्वतःला लिहिता त्याला आम्ही काय करणार तुम्ही स्वतःलाच लिहिताय आणि मग कोणसे काढा आंदोलन करा कशासाठी आमचं धोकं तोडून कशासाठी तर आम्हाला अपात्र केलं कशासाठी तर गुन्हांनी इस्की ताब्यामध्ये घेतली त्याला जबाबदार कोण त्या ठिकाणी तुम्ही त्याला जबाबदार कोण ह्या निवडणुकीमध्ये सुधार किरण सुधारणार या निवडणुकीमध्ये सुगणार कि न सुगार तुमच्या मागण्या मान्य करायला त्यांना फार वेळ लागत नाही फार वेळ लागत नाही मागण्याच नाही का त्यांना माहित आहे तुम्ही पाचशे सोय फुटाचा घर मारतच नाही आणि तुमच्यामध्ये सांगण्याची आहे काँग्रेसवाला आला बीजेपी वाला आला एकनाथ शिंदेवाला आला अजित पवार वाला आला शरद पवार आला पाचशे तर नाही आणि पाचशे काय आहे स्क्वेअर फूट नाही पाचशे स्क्वेअर फुट नाही स्वतःला विकायला लागलेला तुम्ही स्वतःलाच विकायला लागलेला आहात आणि हक्काचं घर पाहिजे घर मिळत नाही तर मुंबईमध्ये त्या पिडीच्या चाळी होत्या मुंबई मुंबईमध्ये गेले मुंबईमध्ये कोणी सुरुवात केली मध्ये कामगार पाहिजे होता आणि कामगार पाहिजे असेल तर राहायला पाहिजे आणि म्हणून पिढीने ज्या त्यांनी बांधल्या या एका खोलीमध्ये एका खोलीमध्ये दहा कामगार राहत होता दहा बाय खोलीमध्ये कोणी कसा राहत होता याची पंचशिप्ट राशी सरकारची शिफ्ट एसआरएची योजना आणि मी विचार याच्यामध्ये काहीच फरक नाही हे आपण लक्षात घ्या मानाचा सन्मानाचं या बिल्डरला योजना देण्याच्या ऐवजी खासगी बिल्डरला ही योजना देण्याच्या ऐवजी मार्फत राबवल्या गेली असते मला मार्फत राबवल्या गेली असती शासकीय एजन्सी मार्फत राबवल्या गेली असते तर पाचशे स्क्वेअर फुटाच घर सहज मिळालं असत हे आपण लक्षात घ्या <ड़ी गए> या एका योजनेतून जो बिल्डर आहे तो दोन चार कोटी नाही कमवत तो दोन चार कोटी नाही कमवत शंभर शंभर कोटी कमवतो हे लक्षात घ्या तो शंभर शंभर कोटी कमवतो हे आपण लक्षात घ्या आणि राजे मग म्हणतात आधा हमारा आधा आपला आधा नुकसान पुरांत झालं दुसऱ्या कोणाला झालं जनतेच झालं कशा कुणा झालं पाचशे रुपया इलेक्शन मध्ये दाल आणि एक किलो मत त्याच्यामुळे काय घर कमवलं तुम्ही पाचशे स्क्वेअर फुटाचं घर गमवलं अशी परिस्थिती आहे म्हणजे बाहेर पडायचं असेल या सगळ्यांना पहिल्यांदा इलेक्शन मध्ये मातीमध्ये घाला तुम्ही त्यांना मातीमध्ये गायला

काय जात नाही कार मग आवायला पैशाला आवडत नाही काढून काय इच्छेकमध्ये